नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे, तर तुम्ही नक्कीच पूर्ण बघा. तर मी आज तुमच्यासाठी खूप छान तेल घेऊन आलेली आहे. तर पहिलं तर तुम्ही तेल वगैरे बघून घ्या, खूप सुंदर आणि खूप छान आहे तेल आणि शॅम्पू आणि कंडिशनर. असं वाटतं की ह्या बॉक्समध्ये जादूची छडी आहे, ते केस गळणं थांबिते. तर तुम्ही नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता आपण बॉक्स ओपन करूया. ह्याला पहिलं कापून घेऊया. पॅकिंग बघा किती सुंदर दिली आहे पॅकिंग. तर मी हमेशा मीशोमधूनच मी ऑर्डर करते, काही पण घेताना मीशो मीशोमधूनच घेते. फ्लिपकार्ट अजून ॲमेझॉन, मित्रा ह्याच्यामध्ये थोडंसं महाग वाटते मला प्रत्येक गोष्ट, साड्या वगैरे काय पण असो, पण मीशो आपल्याला परवडतं है की नाही. तर हे पण मला खूप स्वस्त भेटले आणि आता ऑफर चालू आहे, तर तुम्ही पण लवकर लवकर घ्या, पण त्यांनी ऑफर निघून जाईन त्याच्या आधी तुम्ही घ्या, है की नाही. आता मी हे खोलते हे सगळं. आणि पॅकिंग बघा तुम्ही, पॅकिंग खूप सुंदर दिली आहे, काही पण असं तोटपोट केलं नाही, काय नाही, छान पॅकिंग दिली आहे मस्त बॉक्समध्ये. वाव, किती भारी बघा पॅकिंग, बघा पॅकिंग. हा, तर याच्यामध्ये तीन दिलेत बघा कवर. त्याच्यामध्ये काय आहे बघा, याच्यामध्ये काय आहे, मला इंग्लिश वाचता येत नाही, मला दिव्या मदत करायला लागली, मला सांगायला लागली की मम्मी काय आहे काय नाही. तर पहिलं मी सगळं काढून ठेवते, नंतर मी तुम्हाला दाखवते काय आहे काय नाही. पहिलं तुम्ही पॅकिंग बघून घ्या, किती सुंदर पॅकिंग करून दिली आहे. म्हणजे कुठे डॅ डॅमेज व्हायला नाही पाहिजे, नाही का, कुठं पण काय पण लागलं तर डॅमेज व्हायला नाही पाहिजे. तर मस्त कलर बघा किती सुंदर कलर दिसते आणि ह्याचा सुगंध तर एवढा सुंदर आहे ना, खूप छान, लय भारी, लय भारी म्हणजे लय भारी खरंच. तर ह्याचा कलर मला खूप आवडतं, किती सुंदर कलर दिसायला लागला बघा. आणि पॅकिंगसुद्धा खूप सुंदर दिली आहे. आणि ह्यामध्ये त्यांनी तेल, शॅम्पू आणि कंडिशनर हे तीन गोष्टी आल्या. आता हे कसं वापरायचं कसं नाही हे मी तुम्हाला दाखवते. तर तेलाला दोन ढक्कन दिले, तर तर हे ढक्कन काढून टाकते मी, ते लावते. तर ते आपलं कंगवा कसा असते तसं दिले, कारण आपण भागोभाग लावायला पाहिजे, तेल आपल्याला लागलं पाहिजे आणि आपले केस जे आहेत ना मजबूत राहायला पाहिजे तेलाला लागून, नाही का. याच्यासाठी हे असं दिले बघा, ब्रशासारखं ढक्कन दिले. तर चला आता दुसरं मी तुम्हाला माहिती सांगते कसं लावायचं कसं नाही. तर तुम्ही बघितले असेल तेल आणि शॅम्पू कंडिशनर, तर खूप सुंदर आहे. मी माझा अनुभव सांगते तुम्हाला. तर मी किती आठ वर्षाखाली माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, म्हणून मी काय केलं होतं, माझ्या केसाला स्ट्रेटनिंग केली होती, अजून कलर केला होता.
तर कलर केला होता तर मग मी तुम्हाला मी त्याची फोटो पण दाखवन जर माझ्याकडे जर असली तर, कारण मी नवीन मोबाईल घेतलेला आहे तर माझं सगळं ते जीमेल वगैरे आहे ना माझं ते सगळं डिलीट झालंय. तुम्हाला माहिती आहे माझं पहिलं एक चॅनल होतं सीमाताई नांदेड सीमा नांदेडकर म्हणून, ते माझं जीमेल डिलीटच झालं. तर माझ्या म्हणजे यूट्यूबला आहे ते चॅनल, पण माझ्याकडे ते जीमेल नाही आहे, म्हणून त्याच्यामध्ये सगळ्या फोटो वगैरे होत्या, सगळ्या डिलीट झाल्या. तरी पण मी शोधून बघते आहे की नाही ते फोटो, तरी पण मी तर लावीन, लक्षात ठेवा. मी कलर केले होते आणि स्ट्रेटनिंग केली होती, तिथून माझे केस एवढे गळायला लागले ना, माझी वेणी एवढीच पडत होती, एवढीच एवढी पातळ केस झाले होते. आणि केस रोज डोकं जर विचारले ना तर एवढे केस पडायचे माझे, बापरे बाप. ना असं कोणी असं असं बोललं ना तर लय दुखायचे, इतके दुखायचे. आणि त्याच्यामध्ये कोंडा पण झाला होता, कोंडा पण पडायचा, असं डोकं विसरलं ना की कोंडा पडायचा. आणि सफेद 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 कसे केस व्हायचे आणि लय कमजोर असे वळले ना, असं जर केलं ना हातात यायचे असे केस, असं वळलं ना हातात यायचे केस. तर मग मी कदरून म्हणजे मी कंटाळून गेले होते भरपूर, असं की कोणचं तेल लावू कोणचं नाही. तर मी गोड तेल सुद्धा लावलं, त्याच्यामध्ये शंग काय पहिलंचे लोक कसे करायचे की त्याच्यामध्ये लसूण उकडून गोड तेल पण लावायचे, मी ते पण केलं, एक महिना ते पण लावलं, तरी पण माझे केस गळायचे थांबले नाही. तर मग मी ते पण केलं. अजून भरपूर असे जे आहेत तेल लावलेत मी, भरपूर लावले. मी किती पाच सहा वर्ष झालं केस गळत होते म्हणून मी काय करायची, केस ना कापत राहायची कापत राहायची कापत राहायची, माझे एवढे केस मी ठेवले होते. मग ते खूपच कमी दिसू लागले होते, चेहऱ्याला सूट पण करत नव्हते, काहीच नव्हते ते केस, चेहरा जाड आणि केस छोटेसे बिलकुल सूट करत नव्हते. मग ना मी असंच बघता बघता काय केलं, युट्यूबला एक व्हिडिओ बघितला की हा तेल खूप छान आहे, शॅम्पू कंडिशनर खूप छान आहे. मग मी काय केलं, मी म्हणलं चला आता आपण एकदा तर याच्यावर आपण ट्राय करूया, म्हणजे एकदाचा विश्वास करू आपण ह्या तेलावर, शॅम्पू आणि या कंडिशनर. जर आपले केस जर थांबले तर आपण पण एक व्हिडिओ करून टाकूया की आपला अनुभव कसा आहे काय नाही, केस खरंच थांबले का या नाही थांबले, की आपले केस मजबूत झाले की कसं झालं. तर मी पण असा विचार करून मी सात महिन्याखाली मी तेल घेतलं होतं, तर मी पहिलाच मी व्हिडिओ करणार होते, तर मग काही कारणामुळे मी केलं नाही. तर मग मी काय केलं, सात महिने तेल कंडिशनर आणि शॅम्पू रेग्युलर वापरायला लागले. तर माझे थोडे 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 करून मला पहिल्या महिन्यात तर काही जाणीव म्हणता जाणीव झालंच नाही की केस थांबलेत माझे. तर दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या महिन्याला मला जाणीव झाली की माझे केस थांबणं थांबलेत, कायमचे थांबलेत, म्हणजे एक सुद्धा केस गळत नाही. असं मला विश्वासच बसत नव्हता की माझे केस थांबले, बापरे गळायचे. मला विश्वासच बसत नव्हता, कारण मी भरपूर तेल शॅम्पू कंडिशनर वापरून बघितले, मला अजिबात विश्वास बसलाच गेलता की असं कसं होऊ शकते, शायद माझ्या जेवणामध्ये मी काही चेंज केला असन, असे विश्वासानं मी या तेलावर विश्वास करत नव्हते. मग मी नोटीस केले की आणखीन मी जे व्हिडिओ बघितला होता त्याच्यावर जे कमेंट वाचले, त्यांचं रिव्ह्यू बघितले, मग त्यांनी भरपूर असं मी चेक करून मग मला खात्री बसली की हां, आपल्या ह्या तेलानंच आपल्याला म्हणता फरक पडलेला आहे ना की जेवणामध्ये काय आपण म्हणता घेतलंय की त्याच्यामध्ये आपल्याला फरक जाणवला आहे, काहीच नाही. असं मी अनुभव केला की ह्या तेलानी ह्या शॅम्पूनी मला फरक पडलाय. बघ, खरंच सांगते मी, माझा अनुभव आहे हे, म्हणून मी तुमच्यासाठी माझा अनुभव शेअर करत आहे. जर तुमचे फार जर केस गळत असेल तर हे नक्कीच तुम्ही ट्राय करा हे तेल पण. तर तुम्हाला हे कसं लावायचं कसं नाही हे तुम्हाला मी सांगते. तर हे बघा, हे तेल आहे Mamaearth, या तेलाचं नाव आहे. तर हे तेल मी सात महिने वापरले, मग तरी मला तीन महिन्यातच मला अनुभव आलाय की माझे केस गळणं थांबले. तर हे Mamaearth आहे बघा, मला इंग्लिश येत नाही तर पण मी तुम्हाला वाचून दाखवते, कारण माझा सेल्फीचा कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला नाव उलट दिसत आहे दिसत असेल. तर हे Mamaearth हे तेल आहे, या हे हे सोबतच भेटते. तर हे तेल लावायचं असं आणि हलक्या हाताने मालिश करायची, सगळीकडे तेल लावून घ्यायचं. आपल्या इथं नाही लावायचं बरं का, इथं नाही लावायचं, जे आपले आहेत ना भांगोभांग लावून घ्यायचं, ठीक आहे. बघा माझा भांग तरी दिसते का तुम्हाला, किती एकदम केस माझे बघा कसे आले तो, हे बघा दिसतात का? हे सगळं असं ना असं भांग भांग दिसत होतं, असं असं वाटतं की सगळीकडे मी कुंकू भरू एवढं असं हे झालं, सगळं टक्कल पडलं होतं माझं असं, माहितीये का. या तेलानं वाचलं माझं टक्कल पडणं, नाहीतर ना काय सांगू तुम्हाला, अशा भांग असे ना जागोजागी जागोजागी झाले होते माझे भांग, की सगळीकडे मी कुंकू भरू काय असं झालं खरं. तर हे तेल काय करायचं माहितीये का, लावायचं, हे तेल लावायचं डोक्याला सगळीकडे भांगोभांग आणि हलक्या हाताने मालिश करायची. तीन तास आणि हे लावून ठेवायचं. तीन तासांनी नंतर हे शॅम्पू आहे बघा, हे शॅम्पू आहे, हे कंडिशन हे तेल तुम्ही लावताना तर ह्या तीन तासांनी हे तेल लावल्याच्या बाद हे शॅम्पू आहे बघा, ह्या शॅम्पूनं डोकं धुवायचं स्वच्छ, एकदम एकदम क्लीन करायचं डोकं धुवून छान एकदम. नंतर स्वच्छ धुतल्याच्या बाद पाण्यानं लगेच हे कंडिशनर वापरायचं, हे कंडिशनर वापरायचं. हे बघा, हे कंडिशनर आहे, ह्याला हे सगळं दिलेलं आहे बघा. हे जर तुम्ही असं केलात ना तर हे निघते, शॅम्पूला पण सेम तसंच आहे. तर हे तुम्ही कंडिशनर लावून पाच मिनिटं ठेवायचे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि मस्त सुकून घ्यायचे के केस. तर तुम्ही तीन महिने वापरून बघा. म्हणजे जर तुम्हाला जर रिझल्ट जर तुम्हाला चांगलाच भेटला असेल तर तुम्ही नेहमी वापरा. आणि हे तुम्हाला हे पॅकेज सोबतच भेटणार, अलग घ्यायची गरज नाहीये तुम्हाला, खूप स्वस्त आहे. जर तुम्ही माझ्या लिंकद्वारे जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला हे खूप स्वस्त भेटणार आणि तुम्हाला डिस्काउंट सुद्धा भेटणार आणि हे तिन्ही पण सोबतच तुम्हाला भेटणार, अलग अलग घ्यायची गरज नाहीये तुम्हाला. खूप छान आहे, माझा अनुभव आहे. आणि जर तुमचे केस जर गळायचे थांबले असन तीन महिन्याच्या बाद तर माझ्या व्हिडिओ खाली येऊन तुम्ही कमेंट करा, तुमचा अनुभव तुम्ही मला सांगा, ठीक आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर तुमच्या कामाचा जर तुम्हाला वाटला असन, तुमचे केस थांबायचे राहिले असन तर प्लीज माझ्या व्हिडिओला तुम्ही जास्त जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि असे तुमच्यासाठी छान छान साडी असो, कोणचं पण जे कामाचं जर छान वाटलं तरच मी घेऊन येईन ते सगळ्या गोष्टी. म्हणजे जसं मला अनुभव आले तसं मी तुमच्या संग शेअर करत राहील. तर तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. म्हणतानी कसं तुम्हाला समजायला पाहिजे की ताईच्या चॅनलवर काय पडलं काय नाही, तर तुम्हाला माहिती पडायला पाहिजे ना की ताईनं आज काय घेऊन आले काय नाही. तर तुम्ही नक्कीच घ्या हे शॅम्पू आणि हे तेल कंडिशनर तुम्हाला सोबतच भेटणार. तर मी लिंक टाकते, तिथून तुम्ही घेऊ शकता. चला बाय, काळजी घ्या. मी इथंच मी ब्लॉग खतम करते. जर तुम्हाला माझे केस जर आवडले असेल तर माझ्या केसासाठी एक लाईक द्या, ठीक आहे. आणि मला कमेंटमध्ये सांगा की माझे केस कसे दिसायला लागले, ठीक आहे. तुम्ही किती पण ओढून दाखवलात ना तरी पण मला दुखणार नाही, कारण माझे केस भरपूर मजबूत झालेत. मी हेच जर सात महिन्याखाली जर माझा केस असं जरी कोणी ओढलं असतं ना तर डोळ्यात माझ्या पाणी आलं असतं, पण आता अजिबात नाही, बिलकुल नाही. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्या संग शेअर करा. तर चला बाय, काळजी घ्या.